हाय, हॅलो, नमस्कार. मी मेघा. स्वागत आहे तुमचं माझ्या एका पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज रेसिपी वगैरे नाही, आज एक vlog आहे. तर चला, 2024मध्ये माझ्यासोबत काय घडलं आणि कोणत्या चांगल्या गोष्टी घडल्या, कोणत्या चांगल्या गोष्टी घडलेल्या माघारी गेल्या किंवा असं काही आहे, खूप बऱ्याच गोष्टी आहेत तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत. म्हटलं ते आज शेअर कराव्यात आणि त्यामुळे हा व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला, सकाळची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि टिफिनसाठी टोमॅटो बनवलं होतं, टोमॅटोची सुकी भाजी आणि नंतर मला दुपारी तनयसाठी बनवायचं होतं ते म्हणजे डाळ भात. आणि डाळ भात म्हणजे एकदम सिम्पल बनवलं होतं डाळ भात, जास्त काही त्यामध्ये जिन्नस टाकले नव्हते, एकदम शॉर्टकटमध्ये बनवलेला. तर त्याची तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे मग त्याला पण खाऊ वाटलं होता, बनव म्हटला मम्मी, मग तो चांगला खातो. चपाती वगैरे एवढं जड शक्यतो नाही म्हटलं द्यायचं त्याला, मग डाळ भातच बनवला. तर काय केले बघा, सुरुवातीला सर्वप्रथम डाळ आणि तांदूळ आहेत तर ते मी भिजत ठेवलेले आणि एक पातेलं घेतलं, त्यामध्ये जिरं मोहरी टाकलं, मिरच्या टाकल्या आणि कढीपत्ता टाकला. छान सगळं भाजून घेतलं आणि ते भाजल्यावर त्यामध्ये नॉर्मली लसूण टाकला, लसूण ठेचून टाकला होता तर तो टाकला आणि नंतर त्यामध्ये टाकलं ते म्हणजे हळद टाकली आणि चांगलं मिक्स करून घेतलं. आता हे झालं की झाला आपला मसाला तयार आहे. आता याच्यामध्ये टाकायचं आहे डाळ आणि तांदूळ भिजवलेले, ते टाकायचं आणि धने पावडर टाकायची. धने पावडरने खूप छान लागतं त्यामुळं, आणि कोथिंबीर नव्हती माझ्याकडे त्यामुळे मी धने पावडर टाकले. तर डाळ तांदूळ भिजवलेले टाकले आणि फक्त एवढंच करायचं की डाळ आणि तांदळाचं प्रमाण आहे ना तर ते सेम घ्यायचं, कमी जास्त घ्यायचं नाही, सेम घ्यायचं. त्यामुळे आहे ना खूप छान आहे ती चव लागते डाळ भाताला. हा भात तुम्ही ना कुकरमध्ये पण करू शकता आणि पातेल्यामध्ये पण करू शकता. तर मी पातेल्यामध्येच केला होता. आता ही डाळ जे आपण डाळ आणि भात टाकलेला आहे तो मिक्स करून घ्यायचा आणि आवश्यकतेनुसार पाणी ओतायचं. तर हा शक्यतो तांदूळ आहे तर तो तुकडा आहे, त्यामुळे तो सुट्टाच होतो किती पण पाणी ओतलं तरी. फक्त कुकरला जर भात लावला डब्यामध्ये कुकरच्या तर फक्त तो चिकट होतो, नाही तर असा हेच होतो, सुट्टा होतो. तर पातेल्यात मी लावला होता त्यामुळे सुट्टाच थोडा भात झाला. तर छान उकळी फुटून दिली, थोडंसं मीठ टाकलं, उकळी फुटून दिली आणि भात छान शिजवून घेतला. बघू शकता गरमागरम भात, आणि मलाही असाच आवडतो शक्यतो सांगायचं म्हटलं तर. तर छान गरमागरम भात तयार झाला होता. आता चला, तनयला आहे तर तो डाळ भात देते मी त्याला. थोडीशी चपाती खाल्ली त्यानं अर्धी आणि थोडा डाळ भात दिला आणि नंतर मला ताट बनवायला घेतलं. तर आज माझ्या जेवणामध्ये दुपारच्या छान होतं असं ते म्हणजे ही टोमॅटोची भाजी, चपाती, डाळ भात आणि बाकरवडी होती, फरसाण होतं, असं काही जेवण होतं. परत बॅक टू रुटीन.
आज बनवले होते ते म्हणजे मेथीचे मी लाडू सॉरी मेथीचे म्हणते तिळाचे आणि ह्याचे तिळगुळाचे लाडू. खूप सुंदर झाले होते लाडू. खूप छान रेसिपी आपल्या चॅनलवर शेअर केलेली आहे, तिथे जाऊन नक्की चेक करा, कारण संक्रांत आलेली आहे आणि तिळगुळाचे लाडू बनवायची सगळ्यांची तयारी चालू झाली असेल. सिंपल पद्धतीने मी लाडू बनवून दाखवलेले आहेत आणि शेअर पण केलेले आहेत, तर तिथे जाऊन नक्की चेकआउट करायला विसरू नका. आणि चला ते झालं की आता तुम्हाला सांगायचं म्हणजे मेन मुद्दा आहे तर तो म्हणजे 2024ने मला काय दिलं आणि काय घेतलं. तर 2024ने मला भरपूर काही दिलं होतं. तर आता 2025 आलेला आहे, म्हणजे 2025 येऊन 5-6 दिवस झालेले आहेत. तर हा व्हिडिओ मी let post करते, नंतर म्हणाल आता 8-9 दिवस झाले तर 5-6 दिवस म्हणते तर लेट पोस्ट करते. तर बघू शकता 2024नं मला काय दिलं तर माझा यूट्यूब चॅनल होता तर तो 2 जानेवारी 2024ला मला वाटतं मॉनिटाईज नाही 1000 का 1500 सबस्क्रायबर झालेले, मॉनिटाईज व्हायचा थोडासा राहिला होता. त्यांनी मला वेळ घेतला आणि त्यासाठी मला जवळजवळ चॅनल मॉनिटाईज व्हायला मला जवळजवळ 5-6 महिने लागले असतील. 5-6 महिन्यात तसा माझा चॅनल झाला मॉनिटाईज, एवढा काही वेळ गेलेला नाही, पण चॅनल माझा मॉनिटाईज झाला होता आणि अक्षरशः डॉलर पण तयार झाले होते. गुगल ॲडसेन्स येणं बाकी होतं आणि गुगल ॲडसेन्स येणं बाकी होतं आणि $7-8 झाले होते. $10 आलं की तुमचं गुगल ॲडसेन्स येतं, तसं $8 झाले होते आणि चॅनल माझा डिलीट झाला. इतकं वाईट वाटलं त्या क्षणाला मला, अक्षरशः गुगल ॲडसेन्सचे येण्यासाठी किती लोकं वाट बघत असतात आणि माझं ते फक्त यायचं बाकी राहिलं होतं. आणि खूप म्हणजे असं वाईट वाटलं की खूप सगळं मी भरलं होतं, ॲड्रेस वगैरे गुगल ॲडसेन्ससाठी, ते पॅन कार्ड वगैरे आपण देतो ते सगळं सगळं मी माहिती भरली होती. पण अचानक माझा चॅनल डिलीट झाला आणि मी अप्रुव्हल पण दिलं त्यांना, सॉरी अपील पण केलं, पण काहीच अजून तर फायदा झालेला नाही आणि चॅनल माझा परमनंटली डिलीट झाला. 2 वेळा अपील करून झाले, अजून एकदा बरेच मी ट्राय करून बघते की होप आहेत की परत चॅनल रिटर्न येईल, अपील करत राहायचं, रिटर्न येईल चॅनल. तर ती खूप मला इतका आनंद झाला होता तेव्हा मी 1Kचं सेलिब्रेशन केलं, सगळं सगळं केलं होतं. पण चॅनल पण आणि मेहनत घेतलेली मेन, त्यासाठी मेहनत घेतली होती, असं पण नाही की दाखवायपुरतं केलेलं, पण खूप मेहनत त्या पाठीमागं होती. कारण सगळं व्हिडिओ अपलोड करणं सुरुवातीला मला इझी वाटलं, पण ते व्हिडिओ अपलोड करणं नाही करणं इतकं सोपं नव्हतं. खूप म्हणजे अक्षरशः दिवस दिवस त्यात जायचा. दुसऱ्या दिवशी व्हिडिओ समजा आपल्या दुसऱ्या दिवशी काम काय असलं, बाहेर जायचं असेल तर आदल्या दिवशीच आपल्याला तयार करून ठेवायला लागायचे. 11-12 वाजायचे मला रेकॉर्डिंग वगैरे, सॉरी व्हॉइस रेकॉर्डिंग वगैरे करायचं, त्यासाठी एडिटिंग करायचं त्यामध्ये, कारण मुलं होती त्यामुळं मुलांचा पण आवाज त्यामध्ये आला नाही पाहिजे. एक एक सेकंदाचा पण क्लिप त्यामध्ये आपलं होतंच ना, इकडं तिकडं होतं, तर ते कट करायचं, हे करायचं. त्यामुळे माझी त्यामध्ये एकतर व्हिडिओ व्हायचा 1 तासाचा, पाऊण तासाचा, त्यामध्ये कट करून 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 तो कुठेतरी 15-16 मिनटावर आणायचा, हे एवढं सगळं केलं होतं मी. आणि असं करत करत खूप छान वाटलं होतं. व्हिडिओ पण माझे व्हायरल भरपूर 2-3 व्हिडिओ व्हायरल गेले आणि नंतर नंतर तर व्ह्यूज खूप छान यायला लागले, शॉर्टला पण व्ह्यूज छान यायला लागले. आणि नंतर मग जवळजवळ 10-15 10-15 हजार असे येत होते आणि चॅनल डिलीट झाला. चला त्या विषय म्हटलं तर देऊया सोडून. आणि ही आता माझी नवीन सुरुवात आहे. तरी मी गॅप घेतला आणि 5-6 महिन्याचा गॅप घेतला मी जेव्हा चॅनल माझा डिलीट झाला त्याच्यानंतर. आणि हा चॅनल मी चालू केला आहे आणि ह्या चॅनलवर पण तुमचा असा सपोर्ट राहू द्या. थोडे एक महिना गॅप घेतला आणि परत चॅनल चालू करून एक महिना गॅप घेतला आणि परत मी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. पहिले शॉर्ट टाकल्यानंतर म्हटलं लाँग पण व्हिडिओ आता टाकायला सुरुवात करूया, त्यामुळे मी आता लाँग व्हिडिओ पण टाकायला सुरुवात झालेली आहे. आता हार न मानता मी आता या पण चॅनलवर तुम्ही मला असा सपोर्ट करा. हार न मानता मी असाच माझा आहे तर ते पुढे चालू ठेवणार आहे. त्यामुळे मला फक्त तुमच्या सपोर्टची गरज आहे. खूप छान याला पण तुम्ही रिस्पॉन्स देताय, खूप छान देताय रिस्पॉन्स. तर तसंच आत्ता पण मागच्या व्हिडिओला किंवा चॅनलला जसा सपोर्ट दिला तसंच आत्ता पण सपोर्ट द्या, सबस्क्राईब करा. तुमचे 500-600 व्ह्यूज येतात तर सबस्क्राईब करत नाही तुम्ही, लाईक करत नाही, तेवढे तरी सबस्क्राईब म्हणजे असं करायचं, तेवढाच मला पण motivation वगैरे मिळतं त्यासाठी. तर ही अशी माझी हे होती. बाकी काही घडलं म्हणजे असं एवढं हे काही झालं नाही. फक्त यूट्यूब चॅनलचाच मला मोठं मला म्हणजे असं आनंद दिला आणि यूट्यूबनेच माझा माघारी घेतला असं झाल्यासारखं झालं. पण मी त्यामध्ये काही मी डोक्यात विचार केला नाही. असे किती एक एक दीड दीड लाख लोक सबस्क्रायबर असलेले चॅनल डिलीट झालेले आहेत. मग म्हटलं आपला तर होता, म्हणजे माझा तसा होता 2-2.5 सॉरी 3-3 3.5 सबस्क्रायबर्सचा होता तो पण त्यासाठी पण मी खूप मेहनत घेतली होती. पण चला तिथे पण हार न मानता ही मी नवीन सुरुवात केलेली आहे, त्यामुळे माझ्या भावना तुमच्यासोबत पोहोचवल्यात. तर असा होता माझा आजचं हे व्हिडिओ आणि माझ्या काय म्हणतात त्या भावना तुमच्यापर्यंत मी पोहोचवल्यात. आता मी हार न मानता पुढे असंच माझं चालू ठेवणार आहे. रुटीन किंवा Vlog वगैरे तुमच्यासोबत येतील, काही Vlog येतील, काही रेसिपीज येतील, तर शॉर्ट येतील. तर असा सपोर्ट तुमचा पण राहू द्या. मागे जसा केला तसा आत्ता पण तसा सपोर्ट करा. तर हा होता आजचा व्हिडिओ किंवा Vlog. कसा वाटला हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत टाटा, बाय बाय.